नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना हिंदू पंचांगानुसार एक पवित्र महिना मानला जातो, जो संपूर्ण भगवान शिवाला अर्पण केलेला असतो. श्रावणाचे सोमवार हे शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. या दिवशी भक्त उपवास करून मंदिरामध्ये जलाभिषेक करतात. श्रावण महिना धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानला जातो. मान्यता आहे की हा महिना भगवान भोलेनाथाला सर्वात प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनात निर्माण झालेल्या हलाहल विषामुळे त्रस्त देवतांनी जेव्हा भगवान शिवाकडे मदतीची याचना केली, तेव्हा भगवान शिवांनी जगाच्या रक्षणासाठी स्वतःच ते विष पिऊन घेतले. या विषाच्या परिणामांमुळे शिवाचा कंठ निळा पडला आणि त्यांना निळकंठ असे संबोधले गेले. असं मानलं जातं की तेव्हा भक्तांनी कावडीत गंगाजल भरून आणलं आणि ते शिवलिंगावर अर्पण केलं, ज्यामुळे शिवांना विषाच्या वेदनांपासून शांतता मिळाली. तेव्हापासूनच श्रावणामध्ये शिवलिंगावर जल अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. या महिन्यात प्रत्येक सोमवार व्रत करून शिवपूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात, असं शिवपुराणात नमूद आहे. लाखो श्रद्धाळू श्रावण महिन्यात कावड यात्रा करतात. हे भक्त हरिद्वार, गंगोत्री यांसारख्या तीर्थस्थळावरून पायी गंगाजल भरून आणतात आणि स्थानिक शिवमंदिरात शिवलिंगावर ते अर्पण करतात. श्रावण महिन्यात भगवान शिवांसोबत माता पार्वतीची आराधना देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण याच महिन्यात देवी पार्वतीने कठोर तप करून शिवांना पती म्हणून प्राप्त केलं होतं. म्हणूनच अविवाहित युवती उत्तम वरासाठी आणि विवाहित स्त्रिया सुखी दाम्पत्यासाठी श्रावण सोमवार हे व्रत करतात. धार्मिक वातावरणाच्या जोडीला श्रावण म्हणजे निसर्गाचा सण देखील आहे. पावसाळ्याच्या आगमनामुळे धरती हिरवीगार होते आणि नवीन जीवनचक्र सुरू होतं. या महिन्यात नागपंचमी, हरियाली तीज, रक्षाबंधन, गणपती हे सणही येतात, जे श्रावणाला अधिक पावन बनवतात. श्रावण महिन्यात शिवमंदिरामध्ये भक्तांची मोठी गर्दी असते. भक्त प्रातकाळापासून भगवान शिवाला जल, दूध, बेलपत्र अर्पण करण्यासाठी रांगेत उभे राहतात. मान्यता आहे की श्रावणाच्या सोमवार व्रत व शिवाभिषेकाने भोलेनाथ अतिशय प्रसन्न होतात आणि भक्तांवर आपली कृपा करतात. चला तर मग जाणून घेऊया श्रावण सोमवार व्रत करण्याची विधी.
श्रावण सोमवार व्रत कसा करावा, पूजाविधी, अभिषेक कसा करावा, काय अर्पण करावं, काय टाळावं, खाण्यापिण्याचे नियम, श्रावणामध्ये वर्ज्य गोष्टी आणि श्रावण महिन्याचे आध्यात्मिक फायदे. श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी श्रद्धाळू उपवास करतात. व्रत करणाऱ्या व्यक्तींनी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावीत. त्यानंतर घराच्या पूजास्थळी किंवा जवळच्या शिवमंदिरात भगवान शिवाची पूजा करावी. पूजेला सुरुवात करण्याआधी भगवान शिवांचे ध्यान करून व्रताचा संकल्प करावा. मी श्रद्धेने श्रावण सोमवाराचं व्रत करत आहे. हे शिवशंकर, माझी उपासना स्वीकार करा. त्यानंतर शिवलिंग अथवा भगवान शिवाच्या मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेकासाठी सर्वप्रथम शुद्ध जल अर्पण करावं, ज्याला जलाभिषेक म्हणतात. परंपरेनुसार श्रावणामध्ये रोज शिवलिंगावर जल चढवणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. सोमवारी विशेष दुधाचाही अभिषेक केला जातो. कांस्य किंवा तांब्याच्या लोट्यात गाईचं कच्चं दूध घ्यावं. त्यात थोडंसं गंगाजळ मिसळून ओम नमः शिवाय मंत्र बोलत शिवलिंगावर अर्पण करावं. तसेच पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर यांचं मिश्रण करूनही शिवलिंगावर स्नान घालू शकता. अभिषेकानंतर भगवानाला वस्त्र, शक्य असेल तर पांढरं वस्त्र अर्पण करावं. चंदन लावावं आणि बेलपत्र चढवावं. भगवानाला भस्म, विभूतीचं टिळक लावावं, कारण हे शिवजींचं अत्यंत प्रिय भक्तिद्रव्य आहे. धूप दीप लावून शिवजींची आरती करावी. लक्षात ठेवा, शिवाच्या आरतीवेळी शंख वाजवू नये, कारण शिवपूजेमध्ये शंखध्वनी वर्ज्य मानला जातो. काही परंपरांमध्ये करताळ, टाळ्या इत्यादी आवाज टाळतात आणि शांत मनाने शिवनाम जपाला महत्त्व दिलं जातं. पूजेदरम्यान भगवान शिवांसोबत माता पार्वती यांची देखील पूजा करावी. त्यांची मूर्ती किंवा चित्र असेल तर श्रद्धेने फूल, हार अर्पण करावं, कारण शिवपार्वती एकत्र पूजल्याने जीवनात संतुलन आणि सौभाग्य प्राप्त होतं. शेवटी भगवान शिवाची स्तुती करावी, क्षमा मागावी. व्रताच्या दिवशी अन्न ग्रहण केलं जात नाही. सामान्यतः श्रावण सोमवार व्रतात फलाहार करण्याचं नियमानं पालन केलं जातं. काही भक्त दिवसभर उपवास करतात तर काही संध्याकाळी फलाहार घेतात. फलाहारात जसं की फळ, दूध, सुकामेवा, शेंगदाणे, मखाने, साबुदाणा, बटाट्याची खिचडी इत्यादी व्रत विशेष अन्न घेतलं जातं. सेंधा मीठ आणि लाहोरी मिठाचा वापर. सामान्यत मीठ वापरू नये. लसूण, कांदा यांसारखे तामसिक अन्न पदार्थ हे पूर्णपणे वर्ज्य आहेत. शक्य असल्यास ब्रह्मचर्येचं पालन करावं.
म्हणजेच भौतिक सुखांपासून दूर राहून ईश्वर भक्तीत मन लावावं. संध्याकाळी पुन्हा स्नान करता येईल किंवा हातपाय धुवून संध्याकाळची पूजा करावी. सूर्यास्तानंतर मंदिरात जाऊन शिवजींची आरती करावी. काही ठिकाणी सोमवार संध्याकाळी समूहात श्रावण सोमवार व्रतकथा ऐकण्याची परंपरा असते. हे फारच पुण्यकारक मानलं जातं. शेवटी प्रसाद घेऊन व्रत पार पाडावं. तुम्ही पूर्ण उपवास करत असाल तर फक्त फळ किंवा प्रसाद घेऊन व्रत सोडावं किंवा फलाहार करत असाल तर संध्याकाळी हलकं सात्विक अन्न खावं. शिव उपासनेमध्ये पूजा साहित्य आणि मंत्र. श्रावण सोमवाराच्या पूजेसाठी खालील सामग्री ही आवश्यक आहे, जसं की बेलपत्र, गंगाजल, दूध, दही, तूप, मध, साखर पंचामृतासाठी, चंदन किंवा भस्म, धूप, बत्ती, रुईची वात, अगरबत्ती, कापूर, फुलांचा हार, धतुरा, भांग, नारळ, फळं, नैवेद्य, रुद्राक्ष जपासाठी किंवा घालण्यासाठी. शिवपूजनात रुद्राक्ष अत्यंत पवित्र मानला जातो. मंत्र जप सर्वात सोपा व प्रभावी मंत्र आहे. ओम नमः शिवाय हे पंचाक्षरी मंत्र आहे. श्रावणामध्ये दिवसात कधी हे जपत राहणं शुभ मानलं जातं. विशेषतः सोमवारच्या दिवशी याचा एकशे आठ वेळा जप करण्याचा संकल्प घ्यावा. दुसरा मंत्र महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबके यजामह सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्युमृक्षिक्षय मामृतात. या मंत्राचा अर्थ, आपण त्रिनेत्री असलेल्या शिवाची आराधना करतो, जे सुगंधित, कल्याणकारी व पोषण करणारे आहेत. ते आम्हाला मृत्यूच्या बंधनापासून मुक्त करून अमृत स्वरूप मोक्ष प्रदान करो. हा महामृत्युंजय मंत्र पाच, अकरा किंवा एकशे आठ वेळा म्हणावा. जर शुद्ध उच्चारण शक्य नसेल तर फक्त भोलेनाथांचं नाव घेणं किंवा ओम नमः शिवायचा जप करणं देखील श्रेष्ठ मानलं जातं. आता भगवान शिवाला काय अर्पण करावं आणि काय करू नये. काय अर्पण करावं? शुद्ध जल, गाईचं दूध, बेलपत्र, तीन पाने एकत्र असलेलं ताजं व हिरवं पान, धतुरा, भांग, अक्षता, त्यामध्ये साबूत तांदूळच ठेवा. फुलं मंदार, कन्हेर, अपराजिता, निळकमल अशा फुलांचा शक्य असेल तर ह्या फुलांचा वापर करावा. नैवेद्यामध्ये नारळ, बेर, द्राक्ष, मिश्री, गूळ इत्यादी. काय अर्पण करू नये? तुळशीचं पान शिवाला वर्ज्य, फक्त विष्णू भगवानांसाठी. हळद सौभाग्याचं प्रतीक, शिवसन्यासी आहेत. कुंकू फक्त चंदन किंवा भस्म वापरावं. केतकीचं फूलसुद्धा अर्पण करू नये, शिवाने शाप दिलेला आहे. तुटलेले बेलपत्र, सुकलेले फुलपान, नारळाचं पाणी थेट शिवलिंगावर न ओतावं, ओतू नये. शंखातून जल अर्पण करू नये. अतिजोरात घंटा किंवा टाळी वाजवणं टाळावं. आता आपण पाहणार आहोत श्रावण सोमवार व्रताचं गूढ. श्रावणात प्रत्येक सोमवार हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भगवान शिवांची उपासना केल्यास पती पत्नीमध्ये प्रेम हे वृद्धिंगत होतं. कुवारी मुलीला म्हणजेच लग्न न झालेल्या मुलीला योग्य वर मिळतो आणि आयुष्यातील अडथळे दूर होतात. या दिवशी शिवलिंगावर दूध, बेलपत्र, धतुरा, पांढरं पुष्प अर्पण करावं. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र जपावा. व्रत करताना एक वेळ फलाहार करावा. मंगळागौरी व्रत करावं. स्त्रियांसाठी सौभाग्यवृद्धीचे व्रत आहे. श्रावणातल्या मंगळवारी विवाहित स्त्रिया मंगळागौरीचं व्रत करतात. हे व्रत स्त्रियांच्या पतीच्या आयुष्याच्या रक्षणासाठी आणि आपल्या वैवाहिक जीवनाच्या समृद्धीसाठी केलं जातं. देवीची पूजा करून फुलं, नारळ, हरभऱ्याचे झाड, पानफुलं वाहतात. रात्री देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम, गजरा फुले, झिम्मा फुगडी असा केला जातो. या व्रतात विशेषतः सोळा श्रावण मंगळवार व्रत केलं जातं. या महिन्यात शिवमहिम्न स्तोत्राचं पठण केलं जातं. श्रावण महिन्यात शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्राष्टक यांचे पठण करणे अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. या स्तोत्रांचे नियमित पाठ केल्यास शंकराचे संपूर्ण कृपाक्षेत्र आपल्या डोक्यावर राहतं. श्रावण महिन्यात काय करावं आणि काय टाळावं? काय करावं? दररोज शिवपूजन, विशेषतः सोमवार. सकाळी लवकर उठून स्नान व संकल्प, तुळशीसमोर दिवा लावणे, मंत्र जप जसं की ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबके यजामेह पुष्टिवर्धनम म्हणजेच हा महामृत्युंजय मंत्र, पवित्रता आणि ब्रह्मचर्याचं पालन. आता पाहूया काय करणं टाळावं. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचं सेवन हे टाळावं. राग, द्वेष, अपशब्द आणि चुकीचं बोलणं टाळावं. रात्री उशिरापर्यंत जागरण आणि आळस करणं टाळावं. कोणावरही आरोप किंवा अपमान करू नये. आता आपण पाहूया श्रावण महिन्यात घडलेली ही कथा एक गरीब पण अत्यंत श्रद्धाळू स्त्रीची. तिचं नाव आहे गंगा. गंगा एक साधी गरीब विधवा. नवऱ्याच्या मृत्यूनंतर तिने कोणालाही दोष न देता आपलं आयुष्य श्रम आणि शिवभक्तीला अर्पण केलं. एका खेड्यात झोपडीत राहणारी, मोलमजुरी करून पोट भरणारी, पण मनाने प्रचंड धनवान, कारण तिच्या हृदयात नांदत होते शंकर. श्रावण महिना सुरू झाला. पहिल्या सोमवारी सकाळी चारला गंगा उठली. अंधार पडलाच नव्हता.
तिने अंगावर शाल घेतली, हळूच नदीकाठी निघाली. पावसाचे थेंब तिच्या चेहऱ्यावर पडत होते, पण तिच्या पायात थांबण्याचं सामर्थ्य नव्हतं, कारण तिचं मन केव्हाच शंकराच्या पिंडीपाशी पोहोचलं होतं. ती नदीकाठच्या विहिरीतून पाण्याची घागर भरते आणि हात जोडते आणि म्हणते, हे भोलेनाथ, आजच्या या पहिल्या सोमवारी तुझ्यावर शुद्ध पाणी चढवून माझं श्रावण सुरू करणार आहे. ती डोक्यावर घागर घेऊन डोंगर उतरत चालली होती. रस्ता ओलसर, चिखलातला, त्या चिखलात पाय घसरला आणि घागर फुटली. पाणी मातीत मिसळलं. गंगेचं मनही गलबललं. ती जागीच बसली आणि रडू लागली. शंकरा, तुझ्या पूजेसाठी पाणी नेत होती, मी काही चूक केली का? घागर फुटली, आता मी तुला काय चढवू? तेवढ्यातच आकाशात वीज चमकली. जोरदार वाऱ्याचा झोत आला आणि एक मंद तेज तिच्यासमोर प्रकट झालं. त्या तेजातून आवाज आला, शांत, करुणामय आणि दैवी. गंगे, तू फक्त पाणी वाहून नाही नेत होतीस, तुझ्या भक्तीचा समुद्र मी पाहत होतो. घागर फुटली, पण तुझं मन फुटलं नाही. तुझं प्रेम, तुझं समर्पण हेच माझं खरं अभिषेक आहे. गंगेला जाणवलं, तिच्या अश्रूंनीही शंकर प्रसन्न होतो, कारण शुद्ध भक्ती ही कोणत्याही समिधा, फुलं किंवा विधीपेक्षा श्रेष्ठ असते. त्या घटनेनंतर गंगेच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल झाला. तिला गावच्या शाळेत स्वयंपाकाचं काम मिळालं, रोजचा पगार मिळू लागला. तिच्या झोपडीचं गावकऱ्यांनी नूतनीकरण केलं. आता तिचं घर ओलं होत नव्हतं. आणि महत्त्वाचं म्हणजे गावातल्या मुलांना ती रोज संध्याकाळी एक गोष्ट सांगायची, श्रावणातल्या देवाला काय द्यावं लागत नाही. श्रावणातल्या देवाला काहीही द्यावं लागत नाही, मन देणं महत्त्वाचं असतं. गंगाचं जीवन हे एक उदाहरण ठरलं. श्रावणात शिवाला कोणतंही वैभव नको, फक्त भक्तांचं निस्सीम प्रेम पुरेसं आहे. या कथेतून आपल्याला हीच शिकवण मिळते की श्रावण महिन्यातील पूजा अर्चा ही बाह्य गोष्ट असली, जर मन शुद्ध असेल तर देव आपोआप प्रसन्न होतो. भक्तीमध्ये श्रीमंती, दारिद्र्य, जात पात, मोठं लहान असं काहीही नसतं. श्रावण महिना हा फक्त एक धार्मिक ऋतू नाही, तर आपल्या मनाच्या भक्तिरूपी पावसाचं पर्व आहे. श्रावण मास हा केवळ पूजा, व्रत, उपवास किंवा नियमांचे पालन करण्याचा काळ नाही. तो आहे आपल्या मनात दडलेल्या अंधाराला दूर करून आत्मप्रकाश फुलवण्याचा काळ.
तो आहे आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद समजून घेण्याचा काळ, आपल्या कुटुंबात भक्तीचा दीप तेवण्याचा काळ. श्रावण म्हणजे शुद्ध अंतःकरणाचा उत्सव आहे. श्रावण म्हणजे नात्यात भक्ती आणण्याचा प्रयत्न आहे. श्रावण म्हणजे भगवान शंकराच्या पायाशी नतमस्तक होऊन आपल्या अहंकाराचं विसर्जन करणं आहे. श्रावणात केवळ उपवास नको, भक्तीचा श्वास असू दे आणि आपल्या मनात शिवांना जागा दे. बाकी ते सगळं योग्य करत जातील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. चला मग पुन्हा भेटूया एक नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, देवाचं नाम जपत राहा. shree swami samarth. हर हर महादेव. ओम पार्वती पतेय नमः.